आज आपण मस्त असा चटपटीत आंबट गोड तिखट कैरी भात तयार करणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होतो. तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, तर मी माझ्या माहेरी आलेली आहे आणि माझ्या माहेरी असं एक मस्त असं हिरवंगार आंब्याचं झाड देखील आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि त्या आंब्याच्या झाडाला मस्त अशा टमटमीत अशा कैऱ्या लागलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त दिसतायत कैऱ्या, अतिशय सुंदर आहेत चवीला. तर मस्त अशी ताजी ताजी कैरी आहे, तर म्हटलं काहीतरी या कैरीचं करावं. आणि कैरी म्हटलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं. तर बघू शकाल इथे तुम्ही काय टमटमीत ह्या कैऱ्या आहेत आणि अगदी इतक्या सुवासिक आहेत ना की काय सांगू. तर म्हटलं चला आता ही कैरी आपण एक काढूनच घेऊयात, कट करून घेऊयात मस्त.
चला ही कैरी वापरून आता काहीतरी करूयात आपण. नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सध्या उन्हाळा चालू आहे, कैरीचा सीझन आहे आणि मस्त ताजी ताजी घरच्या झाडाची कैरी मी इथे तोडून आणलेली आहे. सध्या मी माहेरी आलेली आहे, त्याच्यामुळे माहेरी माझ्या आंब्याचं झाड देखील आहे, तर त्याचीच ताजी ताजी कैरी तोडून आणलेली आहे. तर चला त्याचंच म्हटलं काहीतरी करूयात. तर आपण आज करतोय मस्त ताज्या ताज्या कैरीचा असा आंबट गोड तिखट असा मस्त कैरी भात, अतिशय सुंदर लागतो चवीला. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर चला झटपट होणारा असा कैरी भात कसा करायचा पटकन सुरुवात करूया. तर कैरी भात तयार करण्यासाठी इथे एक कढई गरम होण्यासाठी मी ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारण दोन मोठे चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तर तेल व्यवस्थित आधी गरम होऊन देऊयात आपण. तेल गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी मस्त आपली तडतडली पाहिजे तरच खमंग फोडणी बसते, अन्यथा खमंग फोडणी बसत नाही. तर बघू शकाल इथे तुम्ही मोहरी छान तडतडायला सुरुवात झालेली आहे. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये एक साधारण अर्धा चमचा हिंग घालायचा. गॅस आता मी मंद आचेवर करून घेतलेला आहे. इथे मी एक मोठा चमचा हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, तर ही घालून घेऊया. हरभऱ्याची डाळ थोडीशी तळण्यासाठी वेळ लागतो म्हणून हरभऱ्याची डाळ आधी घालायची आहे आपल्याला सुरुवातीला. तीस ते चाळीस सेकंद परतून झाली की इथे एक चमचाभर मी उडदाची डाळ घेतली आहे, ती घालून घेऊया.
आणि उडदाच्या डाळीतून खमंग सुगंध येईपर्यंत व्यवस्थित अशी आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायची आहे, तरच त्याची चव खूप छान लागते. आता दोन्ही पण डाळी व्यवस्थित तेलावरती परतून झाल्या की यामध्ये घालायचं आहे आपल्याला कढीपत्त्याची पाने साधारण दहा ते बारा. त्यानंतर यामध्येच घालतीये मी हिरव्या मिरचींचे तुकडे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने हिरव्या मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे मस्त. आणि आता यामध्ये मी घालतीये इथे खिसून घेतलेली कैरी. तुमची कैरी कितपत आंबट आहे त्या हिशोबाने कैरीचा खीस इथे घालून घ्यायचा आहे. इथे मी कैरीची सालं काढून आणि त्याचा असा खीस तयार करून घेतलेला आहे. तर मी एक कैरीचा खीस ह्याच्यामध्ये घालून घेतेय. मी इथे तोतापुरी कैरीचाच वापर केलेला आहे मस्त. आणि हा खीस सुद्धा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, साधारण दोन ते तीन मिनिटं. आता हा खीस परतत असतानाच यामध्ये घालायचा आहे साधारण आपल्याला पाव चमचा हळद. हळदीचा रंग खूप सुरेख येतो म्हणून हळद आवर्जून घाला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, चवीनुसार थोडीशी साखर घालायची आहे. तुमची कैरी कितपत आंबट आहे त्या हिशोबाने साखर घालायची. मिक्स करून घेऊयात हे. आणि दोन साधारण दोन मिनिटं तरी ही कैरी आपण थोडीशी परतून घेऊयात. आता कैरी साधारण दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित अशी परतून घेतली की यामध्ये इथे मी साधारण अर्धा कप ओल्या नारळाचा चव घालतीये, म्हणजे त्याने चव खूप सुंदर येते भाताला. मिक्स करून घेऊयात आणि हा ओल्या नारळाचा चव देखील ह्याच्यासोबत साधारण अजून दोन ते तीन मिनिटं आपण परतून घेऊयात. सुंदर खमंग सुगंध येतोय, क्या बात आहे. आणि कलर बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख आलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित परतून झालं की इथे मी ऑलरेडी भात शिजवून घेतलेला आहे. तर हा मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, जो की असा लांब लांब तांदूळ असतो, तर हाच घ्यायचा आहे आणि त्याचा असा मोकळा मोकळा भात मी शिजवून घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर हा भात आपण आता ह्या मिश्रणामध्ये घालून घेऊयात. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तर अशा पद्धतीने हा भात मी व्यवस्थित दोन ते तीन मिनिटं छान असा परतून परतून घेतलेला आहे आणि बघू शकाल की तुम्ही काय सुंदर कलर आलेला आहे, जबरदस्त दिसतोय. आता सर्वात शेवटी यावरती घालायची आहे आपल्याला भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त, हे बघा काय सुरेख दिसतोय भात, बघू शकाल इथे तुम्ही, आणि अतिशय चटपटीत लागतो हा भात. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. आणि अतिशय हा भात मोकळा देखील झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा काय सुंदर दिसतोय, जबरदस्त. तर इथे हा भात आपला बनवून तयार आहे. काय सुंदर चटपटीत दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर लागतो चवीला. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. तर अशा पद्धतीने आपला इथे हा चटपटीत असा कैरीचा भात बनवून तयार आहे. अतिशय सुंदर होतो चवीला, आंबट गोड तिखट अशी ह्याची चव लागते. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा हा भात अतिशय आवडेल ह्याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.